त्यांना पुरतंय. नमस्कार करायचा.
ताजे पेरू, गोड पेरू, 50 रुपयाला 2 किलो.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन वर्षाच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज 2025 वर्ष चालू झालेलं आहे आणि आजचा पहिला दिवस 2025चा आणि हा पहिला ब्लॉग 2025मधला. तर एक नवीन वर्ष म्हणून सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला यशाचे जावो, भरभराटीचे जावो, आरोग्याचे जावो, समृद्धीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सगळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं आणि प्रगती व्हावी सर्वांची, ही पण ईश्वरचरणी प्रार्थना. इंग्रजी वर्ष जे आजपासून चालू झालेलं आहे, ह्या नवीन वर्षात नवीन संकल्प करूयात आणि यशस्वी जीवन जगण्यासाठी ज्या काही गोष्टी पाहिजेत, निर्व्यसनी राहूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं यापूर्वीपासून निर्व्यसनी आहोत तसंच पुढेही निर्व्यसनीच राहावं. कुठलाही योग असा येऊ नये की तिथं आपल्याला व्यसन करायला भाग पडेल वगैरे. तर खूप छान दिवस आहे आजचा, एकदम आनंदी दिवस आहे. तुम्हा सर्वांना पण आनंदी आनंद दिवस, दररोजचा दिवस हा आनंदी व्हावा. आणि हा 2025चा आजचा हा दिवस खूप छान आहे. तर आज एक नवीन संकल्प, त्या पद्धतीनं नवीन वर्ष जे आहे तर ते नवीन वर्षाप्रमाणे आज काहीतरी नवीन आपण युनिक काहीतरी करूया, चांगलं कार्य, काहीतरी सत्कार्य करूया, आपल्या हातून सत्कार्य व्हावं. जे नवीन दिवसाला आपण केलं की पुन्हा वर्षभर आपल्याला तीच संधी भेटत राहो सत्कार्य करण्याची, तशा पद्धतीचं सत्कार्य आपण करत राहू, हे चांगली गोष्ट आहे. आणि सगळ्यांनीही अशा पद्धतीचे संकल्प करून एक चांगलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करावा आणि सगळ्यांना यश मिळो, सगळ्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि बघूयात आज काहीतरी नवीन आपण करूयात, काय होते बघूयात. अजून काय ठरवलेलं नाही तसं, परंतु नक्कीच आज काहीतरी थोडंसं वेगळं करायचं, जेणेकरून चांगलं कार्य काहीतरी असं करायचं की जेणेकरून वर्षभर आपल्याला त्या पद्धतीनं कार्य करण्याची प्रेरणा मिळत राहावी आणि आपल्या हातून चांगलं कार्य करावं. पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जर तुम्ही चॅनलवर असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आज खुराकामध्ये गहू टाकलेला आहे.
Happy new year, happy new year, happy new year, happy new year, happy new year. बचत गटाचे पैसे भरण्यासाठी आता HDFC बँकेमध्ये आलेलो आहे आणि हे बचत गटाचे पैसे आहेत, माझे नाहीत. नवीन वर्षात शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्याचा संकल्प केला आहे, तो आता पूर्ण करतोय.
तर मंडळी, नवीन वर्षाच्या आजच्या पहिल्या दिवशी एक नवीन संकल्प म्हणून आम्ही काय केलंय की शाळेतल्या विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचं वाटप करावं म्हणून त्यांना ते घेऊन आलेलो आहे आणि आता शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना ते देतोय. सुरुवात आहे, एक चांगली सुरुवात वर्षाची व्हावी म्हणून हा संकल्प केलेला आहे. अशीच मदत आपल्या हातून होत राहावी ह्यासाठी ह्या नवीन दिवशी हे नियोजन केलेलं आहे. नंतर नंतर हळूहळू जेव्हा आपली प्रगती होत जाईल तेव्हा आणखी मोठ्या प्रमाणात त्याचं कार्य आपण करणारच आहोत, पण सध्या तुर्तास सुरुवात म्हणून आपण हे करत आहोत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे आपलं चॅनल आहे ते आज मॉनिटाईज झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. कारण आज सकाळीच जेव्हा मी उठलो तेव्हा मला पहिल्यांदा मी जेव्हा यूट्यूब आणि YT studio open केलं तेव्हा मला कॉंग्रॅट्स म्हणून यूट्यूबकडून मेसेज आला आणि हे Anna Kolekar Vlogs हे जे चॅनल जे आहे ते चॅनल आता मॉनिटाईज झालेलं आहे. 2.5 महिन्यामध्ये आपण हे चॅनल मॉनिटाईज केले. सर्व सबस्क्रायबर जे आहेत आणि जे माझे व्हिडिओ बघतात त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, कारण तुमच्यामुळेच माझं हे चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे. फक्त आता 1000 सबस्क्रायबर जेव्हा होतील तेव्हा आपल्याला ह्याच्यामधून इन्कम सुद्धा चालू होणार आहे आणि हे जे इन्कम आहे ते अशाच पद्धतीने आपण समाजकार्यासाठी वापर करणार आहोत त्याचा. थोडे सबस्क्रायबर राहिलेले आहेत, फक्त जे वॉच टाईम जो आहे तो वॉच टाईमवर आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे. 1000 सबस्क्रायबर नंतर आपल्याला ॲड चालू होतात आणि मग त्याच्यापासून आपल्याला पेमेंट मिळायला सुरुवात होते. तर पुन्हा एकदा सर्वांचे आभार मी व्यक्त करतो आणि खूप चांगला दिवस आहे आजचा, नवीन दिवस आहे आणि ह्या दिवशी आनंदाची बातमी आपल्याला भेटलेली आहे, आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आता इथून पुढं आणखी नेटाने चांगल्या जोमाने आपण हे काम करणारच आहोत. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. आणि आजच्या कार्यासाठी सुरुवात जी कार्याची आपण केलेली आहे याच्यासाठी सुद्धा आपण आपण व्हिडिओला लाईक करावा अशी आपल्याला विनंती करतो. तर चला विद्यार्थ्यांना हे आपण जे काही साहित्य आहे ते वाटप करूयात.
निमित्तानं आपल्या गावचे ज्येष्ठ अंबादास भाऊ गुंड त्यांच्या समवेत अण्णासाहेब शिवाजी कोळेकर हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी याच्यापूर्वी पण इतर गावामध्ये वृद्धाश्रमाला वगैरे भेटी देऊन त्या ठिकाणच्या अडचणी जाणून त्यांना मदत वगैरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचाच भाग म्हणून आपल्या गावात शेजारी असल्यामुळं एक विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत केल्यानंतर जेवढा फायदा होतो, कारण विद्यार्थी हे राष्ट्राचं एक फार मोठं अमूल्य अशा प्रकारचा एक घटक आहे. विद्यार्थ्यावर संस्कार आणि अशा गोष्टी जर विद्यार्थ्यांवर डायरेक्ट शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून आणि संस्कार या दोन गोष्टी मिळाल्या तर राष्ट्राला आपल्या फार मोठी राष्ट्राची प्रगती होऊ शकते. हे अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचं एक ध्येय असतं. त्यांना समाजसेवा करायची त्यांनी अशा ठिकाणी करणं चांगलं असतं असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी शैक्षणिक साहित्य काही दिलेलं आहे, आपल्याला आणलेलं आहे. म्हणलं होतं पाटील सर नाही उद्या
नमस्कार करायचा. चला.
शालेय शिक्षणाचं वाटप करून आता मी घरी आलो आहे आणि आता विश्वजितला म्हणजे माझ्या मुलाला नवीन सायकल घ्यायची आहे, त्याला आता घेऊन चाललो आहे अजून तुळजापूरला. सायकल घ्यायची का दादा? ना ना घेणार आहेत का?
ही मजबूत आहे सायकल रे. दुसरी ती ब्लॅक कलरची जरा हलकी आहे, कंपनीची नाही, ती चांगल्या कंपनीची नाही, साध्या कंपनीची आहे. त्याच्यापेक्षा ही चांगली दिसते ना.
ताजे पेरू, गोड पेरू 50 रुपयाला 2 किलो, 50 रुपये.
पेढे वाटायचे मित्रांना. हार घेतली ना सायकल आता, मग आता अभ्यास करायचा का? तर अशा प्रकारे आजचा नवीन दिवस जो आहे तो उत्साहात साजरा झालेला आहे. काही संकल्पना केल्या होत्या त्याची सुरुवात पण आजच्या दिवशी केलेली आहे. मस्त एन्जॉय झाला. तुम्हीही ब्लॉग एन्जॉय केला, धन्यवाद. यापुढे असेच प्रेम राहू द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.